पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हरियाणामध्ये कुरुक्षेत्राच्या दौऱ्यावर होते. नववे शीख गुरु श्री तेग बहादूर यांच्या 350व्या शहीदी दिवसानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात पंतप्रधान सहभागी झाले. या कार्यक्रमात त्यांच्या हस्ते 350व्या शहीदी दिवसाचं औचित्य साधून एका विशेष नाण्याचं आणि टपाल तिकिटाचं प्रकाशन करण्यात आलं. श्री गुरु तेग बहादूरजी यांच्यासारखी व्यक्तिमत्व इतिहासात दुर्मिळ आहेत. त्यांचं जीवन, बलिदान, चारित्र्य ही एक महान प्रेरणा आहे, असं पंतप्रधान मोदी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. मुघल आक्रमकांच्या काळात गुरु साहेबांनी शौर्याचं एक उदाहरण प्रस्थापित केलं, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. आपल्या गुरूंची परंपरा आपल्या राष्ट्राच्या चारित्र्याच्या, आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या मूळ भावनेचा पाया आहे. आमच्या सरकारनं गुरूंच्या प्रत्येक तीर्थस्थळाला आधुनिक भारताच्या रूपाशी जोडण्याचा प्रयत्न केला आहे, असं ते म्हणाले. अंमली पदार्थांच्या व्यसनानं आपल्या अनेक तरुणांच्या स्वप्नांना गंभीर आव्हानांमध्ये ढकललं आहे. सरकार ही समस्या दूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, पण हा समाज आणि कुटुंबांसाठी देखील एक लढा आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
ये समाज की, परिवार की भी लड़ाई है और ऐसे समय में श्री गुरु तेग बहादुर साहब की शिक्षा हमारे लिए प्रेरणा भी है और समाधान भी है। गुरु महाराज के दिखाए इसी मार्ग पर चलते हुए यदि समाज, परिवार और युवा मिलकर नशे के खिलाफ निर्णायक लड़ाई लड़ने का काम करें तो ये समस्या जड़ से समाप्त हो सकती है।
त्यापूर्वी पंतप्रधानांनी भगवान श्रीकृष्णाच्या शंखाच्या सन्मानार्थ तिथं निर्माण करण्यात आलेल्या पांचजन्य स्मारकाचं उद्घाटन केलं. त्यानंतर पंतप्रधानांनी महाभारत अनुभव केंद्राला भेट दिली. महाभारताच्या सार्वकालिक महत्तेचं दर्शन घडवणाऱ्या या केंद्रात महाभारतातले काही खास प्रसंग उभे करण्यात आले आहेत. पंतप्रधानांनी ब्रह्म सरोवरात दर्शन घेऊन पूजा देखील केली.